सागर दादा नाशिकवरून आहे हो, सागर चौहान. ओके दादा, ठीक आहे. नितीन दादा, काय पेरणी केली आहे ताई? नितीन दादा नमस्कार. पेरणी झाले आपले, बाजरीच्या पेरणी झाले. नमस्कार ताई व दादा, नमस्कार दादा म्हणतात हो नितीन दादा. लाईक डन ताई, ओके, धन्यवाद. Thank you so much Nitin दादा. हां, नितीन कदम दादा. शिवदादा नमस्कार, नमस्कार. जय शंकर. लाईक डन, ओके, धन्यवाद शिवदादा, धन्यवाद. दादा बोला तुमच्या दादासोबत, शिवदादापर्यंत वाचलं मी.
बर. शिवादादा, काय चाललंय? बरे का शिवादादा? कधी येता? यात्रेला आला नव्हता.
असंच करू, मी म्हणलं की आता तुम्ही पुढे मोबाईल.
शिवादादा, वातावरण बघा किती छान झालंय आपल्याकडे. राहुल दादा, जे लोक तुम्हाला बोलतात की तुम्हाला काही काम नाही, त्या लोकांना बोलवा, तुम्ही काम दे रे बाबा नाहीतर. हो बरोबर राहुल दादा. उस्ताद दादा, लाईक डन, धन्यवाद. हसताय, हसत राहा, खेळत राहा. स्वातीताई, हॅलो ताई, नमस्कार. नितीन दादा नमस्कार दादा. गीतूताई हाय दादा. शिल्पाताई कुठे आहे? शिल्पाताई काय इथंच आहे वापेवरती. बोला बोला नितीन दादा, काय म्हणताय? बाळ बरं आहे का नितीन दादा तुमचं? येणार आहे आम्ही मुलीला भेटायला, थोडासा टाइम द्या. होय, वहिनी आल्यानंतर घरी मला सांगा नितीन दादा, वहिनी आल्यावरती सांगा घरी येणार आहे आम्ही. नितीन कदम दादा, आभाळ भरून आलेला आहे, काम उरकून घ्या लवकर. हो झालं, थोडंच राहिले आता, एवढं तर राहिले इथं बघा, झालं, दंड टाकलेलंच आहे आधीच. शिल्पाताई, गीतूताई म्हणतात हाय नमस्कार. लवकर वाफे ओढून घ्या, पाणी जर आलं तर वाफेवर उडता येणार नाही. हो, वडता येणार नाही, बरोबर. मी फोन करतो तुम्हाला. ओके नितीन दादा. शिल्पाताई ब्रँड शेतकरी <laughs> गीतूताई म्हणतात. गीतूताई धन्यवाद. ब्रँडचे ब्रँडचे ब्रँड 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 ब्रँड. लोकांना कळत नाही तरी लोक कमेंट करत असतात. हे बघा, हे असंच वडतोय ना मी. हे बघा, दिसतंय ना? एक साईड मी असं ओढून देतोय, शिल्पाताई एक साईड ओढून येते. काही लोक नावं ठेवतात, पण ठेवू द्या, कवर ठेवतील, बरोबर का नाही? बघा, हे वापरून मी एक साईड वरतोय. ज्यावेळेस व्यवस्थित सगळं होईल त्यावेळेस कळेल सगळ्या लोकांना. बाळ घरी आल्यावर ओके ओके नितीन दादा नक्की. पाऊस कमी का आहे का? स्वामिनी गाडीत आहे. नाही आहे, पाऊस आता बंद झालेला आहे. हो झाला पाऊस, भरपूर झाला. गीतूताई कांदे लावता काय? शिल्पाताई नाही नाही, बाजरी केलेली आहे गीतूताई. आमची बायको पण असं आवडेल वाफे, बायको पण असं ओढेल वाफे. हो का अवस्था दादा? बर बर. कपिल दादा नमस्कार ताई, शुभ दुपार. आता तब्येत बरी वाटते का? औषध खाल्ले का? एवढे बरे नसताना सुद्धा तुम्ही काम करत आहात. हो कपिल दादा, धन्यवाद काळजी केल्याबद्दल. गीतूताई हो दादा, ओके. राहुल दादा, जे लोक नाव ठेवतात त्यांना एकच बोलू, जे तू खातो ना तेच आम्ही मार्केटला पाठवतो मला शेतामधला. बरोबर, माल शेतामधला, बरोबर राहुल दादा. दादा बोलू ना द्या, लोकांचे तोंड निंद नाही दाबतायत म्हणायचं का तुम्हाला गीताताई? हो, नाही, लोकांचं नाही तोंड दाबतायत.
धन्यवाद म्हणा.
धन्यवाद
त्यांना म्हणा, जेवढा शेतकरी आहे महाराष्ट्रामध्ये, सगळी शेतकरी म्हणजे पीक करतात तेच लोक खातात.
कपिल दादा, धन्यवाद. हो. हा, तेच सांगतात, तेच सांगतात ते. जे लोक नाव ठेवतात त्यांना सांगा, मार्केटला जे जातं तेच तुम्ही खाता म्हणून. रामकिशन दादा नमस्कार. ताई दादा, तुम्ही कसे आहात? दोघांचंही जेवण झालं का? तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही रामकिशन दादा, पाऊस थोडा बंद झालेला आहे. आम्ही शेतामध्ये बाजरीच्या रानात वाफे ओढतोय घालणार.
सावली.
गीतू दादा, शिल्पाताई माझी लय गुणी, शिल्पाताई माझी लय गुणी. काका काय करता तिथं?
पोट दुखायला लागलंय म्हणलं, जेवण करायला जावं घरी.
तिथं कुठं? तिथं जावा की सावलीला.
घरी जावा ना जेवण करायला.
सावलीला जावा की सावलीला, तिथं झोपा. हा, पण सावलीला बसा की तिथं सावलीला.
हा, म्हणलं
लोक नितीन दादा, ज्यांच्याकडे आहे वावर त्यांच्यातच असते पावर. ताई दादा. हो नितीन दादा, धन्यवाद. राहुल दादा, लोकांना बोलू द्या हो लवकर, तसेच बोलतात.
मोबाईल
आपलं मस्त व्यवस्थित चली.
तुमच्या मोबाईलवर.
हाय की, धरा की, धरा की मोबाईल.
नाही, आता तुम्हाला तुमचा मोबाईल नाही लागणार आहे, तुम्ही घेऊन जावा.
लोकांना बोलू द्या लवकरच, तसंच बोलतात. आपलं मस्त व्यवस्थित चाललंय ना, बस टेन्शन नाही घ्यायचं. हो राहुल दादा. गीताताई, शिल्पताई, कर कर काम ताई, खूप मेहनत करते. हो दादा ताई.
चालू आहे, चालू आहे ताई साहेब.
कपिल दादा, मला तुमच्या दोघांचा खूप अभिमान आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद कपिल दादा, धन्यवाद. इतक्या छान छान कमेंट करतात. वा, आता एक हायलाईट काढून ब्लॉग पोस्ट करतो याचा मित्रांनो. धन्यवाद, अशा कमेंट करतात. धन्यवाद.